चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पॅटचा पेपर झालेला आहे. बघा आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये, बरोबर आहे, सकाळच्या सत्रामध्ये पेपर होऊन गेलेला आहे, काही दुपारचे पण झालेले आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या विषयाची इयत्ता आठवीच्या गणित या विषयाची पॅट या परीक्षेची आपण उत्तर पत्रिका बघून घेणार आहे. काय संभाव्य उत्तर पत्रिका आपण बघून घेणार आहे विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला कळेल का तुम्ही कोणकोणत्या प्रश्नाचे उत्तर कशा प्रकारे लिहिले. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, यापूर्वी आपण काही I am P प्रश्न घेतले होते आणि तुम्हाला समजूनच गेला असेल. तर विद्यार्थी मित्रांनो सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या, त्याच्यानंतर व्हिडिओला पण लाईक करू द्या. मी स्टार्टिंगला सांगतो विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला विज्ञान असेल, इतिहास असेल, भूगोल असेल किंवा अजून हिंदी असेल, बाकीचे जे काही विषय असेल त्या विषयाचे जर तुम्हाला I am P प्रश्न पाहिजे असेल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला पाठिंबा द्या. आपल्या चॅनलवरती वीस हजार म्हणजे वीस के सबस्क्रायबर पूर्ण करून द्या पटापट. जे विद्यार्थी आपला व्हिडिओ बघतात त्यांनी पटापट चॅनल सबस्क्राईब करून द्या. तुमच्यासाठी लगेच मी I am P प्रश्न टाकणार आहे. तर चला मी विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद नक्कीच असेल का चांगला पेपर गेला असेल अशी अपेक्षा ठेवतो. चला व्हिडिओला मी डायरेक्ट आता सुरुवात करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, काय का आता परीक्षा झाली आहे, बरोबर आहे, परीक्षा झालेली आहे. फक्त गुण तपासण्यासाठी का तुम्हाला किती मार्क मिळतील यासाठी आपण काय बघणार आहे, आता पेपर बघून घेणार आहे. बघा सर्वप्रथम दिला होता खाली दिलेले उदाहरण सोडवा. यामध्ये बघा सत्तावीस लाख त्रेपन्न हजार सातशे एकोणसाठ ही संख्या अंकात लिहा. तुम्हाला काय करायची होती, ही अंकामध्ये लिहायची होती, बरोबर आहे. पुढे बघा चौस सॉरी अडुसष्ट लाख चौतीस हजार पाचशे चारचं विस्तारित रूप तुम्हाला लिहायचं होतं. मग काय केलं याच्यामध्ये बघा का हे आपण ज्या प्रकारे दिले, बरोबर आहे, सहाचं आठचं प्रत्येकाचं, मग सहाच्या उजवीकडे किती अंक दिसतात आपल्याला, तर एकूण सहा दिसतात म्हणून सहा शून्य घेतले. नंतर आठच्या इकडे किती पाच शून्य, नंतर तीनच्या चार शून्य, चारच्या तीन शून्य, बरोबर आहे, पाचच्या दोन शून्य आणि शून्याला शून्य आणि चाराचे चार, अशा प्रकारे बघा मित्रांनो, बरोबर आहे. ह्या आठच्या बघा आठच्या इकडे किती अंक, पाच अंक म्हणून पाच शून्य घेतले, तीनच्या इकडे चार शून्य म्हणून तीन शून्य घेतले आणि चार चारच्या इकडे उजवीकडे तीन अंक आहे म्हणून तीन शून्य घेतले, बरोबर आहे. पुढे बघा दिलेल्या संख्येमध्ये काय नऊच्या अंकाची स्थानिक किंमत घ्यायची होती. नऊ कुठे बघा, इथे नऊ दिसतोय आपल्याला, या नवाच्या उजवीकडे किती अंक दिसतात, एकूण तीन अंक आहे म्हणून तीन शून्य द्या, नऊ हजार त्याचं योग्य उत्तर होतं. पुढे बघा क्रिकेटच्या सामन्यामध्ये दिले होतं तिकीट वगैरे दिली होती, तर तुम्हाला विचारलं होतं का दोन्ही कसोटी सामन्यात एकूण तिकिटे किती विकली गेली, म्हणजे दोघांची बेरीज तुम्हाला करायची होती, बरोबर आहे. मग त्रेचाळीस हजार नऊशे छत्तीस अधिक सत्तावन्न हजार नऊशे सोळा बरोबर केलं तर आपल्याला उत्तर भेटणार आहे एक लाख एक हजार आठशे बावन्न. म्हणून एकूण सामन्यामध्ये किती तिकीटे विकतली गेली तर एक लाख एक हजार आठशे बावन्न हे तिकीट एकूण विकली गेली, याचं योग्य उत्तर होतं. पुढे बघा नगरपालिकेचा पाणी पुरवठा आणि आरोग्यावर सेवेचा खर्च दिला होता, तर तुम्हाला विचारलं होतं का पाणी पुरवठ्यावरील खर्च किती रुपयांनी जास्त आहे, तर यांची काय करायची होती, वजाबाकी करायची होती. मग बारा लाख पस्तीस हजार नऊशे सोळा वजा आठ लाख बेचाळीस हजार तीनशे सत्याऐंशी वजा केल्यानंतर आपल्याला उत्तर भेटून जाणार विद्यार्थी मित्रांनो, ते म्हणजेच काय तर तीन लाख त्र्याण्णव हजार पाचशे एकोणतीस. आणि विद्यार्थी मित्रांनो हाच काय पाणी पुरवठ्यावरील एकूण खर्च आहे, बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो किती तुम्ही सोडवला आणि आपल्या युट्यूब चॅनलचा तुम्हाला किती फायदा झाला एकदा नक्कीच कमेंट करा मला, आणि कृपया करून चॅनल सबस्क्राईब करून द्या. जोपर्यंत आपले सबस्क्रायबर पूर्ण होत नाही तोपर्यंत आता मी बाकीच्या विषयाचे I am P प्रश्न देणार नाही. पटापट सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, आणि लक्षात घ्या दहावीचे पण लेक्चर चालू करणार मी. पुढे बघा दोन हजार चारशे सोळा गुणिले सातशे बत्तीस करायचं होतं, तर उत्तर एक होतं सतरा लाख अडुसष्ट हजार चारशे बावन्न. पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो बत्तीस हजार सातशे सात सातशे साठ ला चौदाने भाग दिला असता तर आपल्याला उत्तर भेटणार आहे दोन हजार तीनशे चाळीस. बघा पुढे बघा खाली दिलेल्या बहुपदीचा भागाकार करायचा होता. बघा याचं उत्तर बघा आपण अशा प्रकारे घेतलं होतं, बरोबर आहे. भागाकार याचा आलाय वजा पाच एमचा चौथा घात. पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो आपण पुढचं बघूया आता. बघा बहुपदी बघून घ्या एकदा. पुढे दिले का उदाहरण सोडवा दिला होता. यामध्ये आता बघा आपण जर बघितला का लेंथ ओपी वगैरे पंचवीस सेमी दिले, एमपी वगैरे आठ अठ्ठेचाळीस सेमी दिलेले. मग आता याच्यावर आपण बघा काय एक तर M N P M P चे अठ्ठेचाळीस दिले म्हणून एम एन एमपी किती झाला चोवीस झाला, दोन्ही बाजूला डिवाइड केला. मग आपण याला काय केलं पायथागोरस नुसार आपण काढून घेतलं आणि आपण शिकवलं होतं, बरोबर आहे. पायथागोरस त्रिकूट देखील आहे का सात चोवीस पंचवीस, बरोबर आहे. मग आपल्याला याची लांबी किती भेटणार आहे सात भेटणार आहे, म्हणून काय एमपी चे वर्तुळ केंद्रापासून अंतर किती सात आहे. चला किती उत्तर तुमचे बरोबर आहे मला कमेंट नक्की कळवा. एम केंद्र असलेल्या वर्तुळाच्या जीवा एबी आणि सीडी एकमेकाला केंद्रबिंदू छेदतात, तर काय करतो मला एकूण कंसाच्या दोन जोड्यांची नावे लिहायचं, कंस एडी कंस सीबी, बरोबर आहे, त्याच्यानंतर कंस एसी आणि त्याच्यानंतर कंस बीडी किंवा डीबी, हे त्याचं योग्य उत्तर होतं. पुढे बघा बहुपर्याय प्रश्न होता, समभुज चौकोनात क्षेत्रफळ काय तर एकशे दोन गुणिले कर्णाच्या लांबीचा गुणाकार, बरोबर आहे, पर्याय क्रमांक तीन. पुढे बघा समलंब चौकोनात क्षेत्रफळ काय तर एकशे दोन गुणिले समांतर बाजूच्या लांबीची बेरीज आणि गुणिले उंची, म्हणून पर्याय क्रमांक एक. पुढे बघा वर्तुळाचे क्षेत्रफळ आपल्याला माहिती आहे का पाय आरचा वर्ग, पर्याय क्रमांक दोन, बरोबर आहे. सिंपल प्रश्न होते आणि सगळ्यांचे पाठांतरच होते आणि आपण तयारी पण करून घेतली होती. पुढे बघा मित्रांनो दिलेले उदाहरण सोडवा. बघा आता याच्यामध्ये काय का उकल चुकीची कोणती तुम्हाला ती विचारली होती, बरोबर आहे. या उकलमध्ये किमती टाकून घेते तुम्हाला, वायची किंमत टाकले उकल बरोबर येते, पण आठ ही किंमत टाकले उत्तर काय होतं चुकीचं होतंय, म्हणून काय वाय बरोबर आठ ही उकल काय चुकीची. बघा एका टेबलाची किंमत एका खुर्चीच्या किमतीच्या तिप्पट आहे, तर जर एक टेबल व खुर्ची चोवीसशे रुपयाला असल्यास टेबल व खुर्ची यांची प्रत्येकी किमती काढत तुम्हाला. बघा मग आता समजा आपण खुर्चीची किंमत एक्स मानली किंवा टेबलाची किंमत तीन एक्स मानून घेतली, आपल्याला यांची बेरीज केली चोवीसशे, म्हणून आपली एक्सची किंमत सहाशे भेटली. मग एक्स म्हणजे काय मानलं आपण खुर्चीची किंमत, खुर्चीची किंमत आपण काढली याच्यामध्ये सहाशे आणि नंतर टेबलाची काय तीन एक्स, मग तीन गुणिले सहाशे, बरोबर आहे. इथं शून्य एक घेऊन टाका, मग काय उत्तर येणार आपलं अठराशे उत्तर येणार आहे, बरोबर आहे. पुढे बघा दिलेल्या प्रवाह आकृतीनुसार पूर्ण करायचं तुम्हाला वय काढायचं होतं. मग काय दिले माझ्या माझं वय, बरोबर आहे, एक्स आहे, नंतर बहिणीचं वय काय मानलं समजा काय असेल ते मानून घेतलं याच्यामध्ये, बरोबर आहे. मग लक्षात घ्या मित्रांनो, आता हे उदाहरण सोडवताना काळजी कर काळजीपूर्वक घेण्याची गरज होती मित्रांनो. तर आपण फायनली जर बघा उदाहरण सोडून दिले याच्यामध्ये काय अडचण नाही बघा. जर तुम्ही योग्य उत्तर सोडवलं असेल तर बघा, तर वय वगैरे दोघींचं व्यवस्थित येऊन गेलं असं बघा, किती वय आलं होतं एकीचं सहा वर्ष आलं, एकीचं किती आलं तर दहा वर्ष आलं, बरोबर आहे. अशा प्रकारे उदाहरण होतं. पुढे बघा, पुढे जोडीतील त्रिकोणातील एकरूप घटक दिले अं सारख्या खुणांनी दर्शवला आहे, तर ते दोन त्रिकोण शिरोबिंदूच्या कोणत्या एकास व संगतीनुसार कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहे. आता बघा याच्यामध्ये आपण डायरेक्टली तुम्हाला मी सांगतो का, आपण बघितलं होतं याच्यामध्ये जर एखादा त्रिकोण जर तुम्हाला काटकोन त्रिकोण असेल आणि ते दोन जर त्रिकोण तुम्हाला काटकोन त्रिकोण असेल तर लक्षात घ्या कर्णभुजा कसोटी पूर्ण होते. कोणती होते? कर्णभुजा कसोटी. पुढे बघा, एक पुढील एकरूप जोडीतील एकरूप त्रिकोणात एकरूप घटक सारख्या खुणांनी दर्शवला, बाकीचे एकरूप घटक लिहायचे तुम्हाला, बरोबर आहे. एडीपी कोण सीबीपी, नंतर डीएपी, बीसी बीसीपी, एपीडी आणि बीपीसी हे त्याचं योग्य उत्तर होतं. पुढे बघा, खाली उदाहरणे सोडत तुम्हाला काय वारंवारता साधे टाळ्यांच्या खुणा कमले, म्हणजे काय आता याच्यामध्ये दिलेले अंक ते एक किती वेळा येतो चार वेळा, म्हणून इकडे टाळ्यांच्या खुणा चार केला, वारंवारता चार, दोन किती वेळा येतो सहा वेळा, म्हणून हे पाच आणि एक सहा, बरोबर. असे तीन किती वेळा येतो पाच वेळा, त्याच्यानंतर चार किती वेळा आहे सहा वेळा, पाच किती वेळा आहे तीन वेळा, सहा किती वेळा एक वेळा, असे एकूण झाले हे ट्वेंटी फाय म्हणजेच किती पंचवीस, बरोबर आहे. फक्त सारणी तुम्हाला पूर्ण करायची, एकदम सिंपल करायची होती, तीन मार्क हातात होते. पुढे बघा, दिलेल्या माहितीचा मध्य काढायचा. आता आपल्याला माहिती आहे सूत्र काय, इथं ऑलरेडी तुम्हाला दिलं होतं का एक्स I गुणिले एफ आय भागिले एन, बरोबर आहे. आता याच्यामध्ये लक्षात घ्या, टोटल जे काय असेल त्याच्यामध्ये बघा, तर आता एक्स I आणि एफ आय म्हणजे या दोघांची काय होतं तर गुणाकार होतो. मग वीस गुणिले पाच किती होतं शंभर होतं, तीस गुणिले दोन किती होतं साठ होतं, नंतर चार गुणिले तीन सॉरी चाळीस गुणिले तीन किती होतो चार त्रिक बारा वार्ता शून्य एकशे वीस, बरोबर आहे. पन्नास गुणिले इकडे चार करा किती होतं दोनशे, आणि पुन्हा साठ गुणिले सहा किती होतं तर बघा तीनशे साठ. यांची बेरीज करा केली तर आठशे ऐंशी, यांची यांची सगळ्यांची बेरीज वीस आला. मग सूत्र काय तर एक्स I F I भागिले एन, बरोबर आहे. मग काय आठशे चाळीस भागिले वीस, योग्य उत्तर असणार आपलं बेचाळीस. बघा चेक करून घ्या. पुढे बघा, एका रकमेची दसादशी किंमत दिली आपण, चक्रवाढ व्याज आपण याच्यावरती पण बघितलं होतं, बरोबर आहे. हे सूत्र आहे त्याचं, हे सूत्र टाकून दिल्यानंतर आपल्याला किंमत भेटते दहा हजार रुपये. बघा किती भेटते दहा हजार, एक आपण सोडून घेतलं होतं, बरोबर आहे. पुढे बघा, आज एका गाडीची किंमत बघा आठ लाख दिली, त्याच्यानंतर दरवर्षी दोन वर्षांनी काय होते घट होते, बरोबर आहे. हे देखील उदाहरण आपण काय केलं त्याच्यामध्ये सॉल्व्ह करून घेतलं. नंतर गाडीची किंमत किती येते तर बघितलं असं सात लाख अडुसष्ट हजार तीनशे तीनशे वीस वरती येते, बरोबर आहे. पुढे बघा, इष्टकाची ते आकाराच्या लाकडी खोक्याची लांबी रुंदी व उंची दिली असणार आहे, मग त्याचे एकूण पृष्ठफळ काढायचं. हे सूत्र आपण बघितलं होतं का, बरोबर आहे. हे सूत्र बघितलं होतं आपण का दोन गुणले कंसात एल गुणले बी अधिक बी गुणले एच अधिक एल गुणले बी, हे सूत्र बघितलं होतं. याच्यात किमती टाकल्यानंतर आपल्याला एकूण पृष्ठफळ भेटणार आहे पाच हजार नऊशे, किती भेटणार आहे पाच हजार नऊशे सेमीचा वर, बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, मला कळवा आपले I am P प्रश्न तुम्हाला आले होते का नाही, किंवा तुम्हाला याचा फायदा झाला का नाही, आणि एकदा कमेंट पण नक्की कळा.
सबस्क्रायबर वाढवा मित्रांनो, पाठिंबा द्या. नक्कीच पुढच्या विषयाचे सगळ्यांचे I am P प्रश्न देणार आहे आपण. आणि दहावीला जे आता मुलं जातील त्यांना पूर्ण सिलेबस, maths चा पूर्ण सिलेबस आपण कव्हर करून घेणार आहे, त्याच्यामुळे कुठलीही काळजी करू नका. पुढे बघा, लंबवृत्तीच्या आकाराच्या डब्याचे घनफळ दिले आणि त्याच्यानंतर तळाचे क्षेत्रफळ तुम्हाला काढायचे होते, बरोबर आहे. तर त्याच्या तळाचे क्षेत्रफळ काढा. बघा हे असं दिलं होतं तुम्हाला. मग आता घनफळ वगैरे दिले, लंबवृत्तीचे घनफळ दिले, हे सूत्र याच्यामध्ये टाकून दिलं, बरोबर आहे. किमती टाकून द्या, आपल्याला भेटणार आहे चाळीस. चला मित्रांनो, आता पुढचा प्रश्न बघूया. आपल्याला काय स्तंभालेख दिलेला आहे, त्याच्यावरून आपल्याला निरीक्षण करून काय करायचे, प्रश्नांची योग्य उत्तर द्यायचे. बघा क तुकडीमध्ये एकूण विद्यार्थी संख्या इथं पाचशे नाही पन्नास येतं, किती येतं उत्तराचा पन्नास येतं. ब तुकडीमध्ये मुलींची संख्या बघा विद्यार्थी मित्रांनो किती येणार आहे, इथे एक शून्य कट करून टाका, तीनशे बघा. त्याच्यानंतर बघा कोणत्या तुकड्यांमध्ये मुलींची संख्या ही मुलांच्या संख्येपेक्षा जास्त आहे, कोणत्या तर अ तुकडीमध्ये. आणि त्याच्यानंतर कोणत्या तुकडीत एकूण विद्यार्थी संख्या सर्वात जास्त आहे, ते म्हणजे काय अ तुकडीमुळे. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आपण आज उत्तरपत्रिका बघितले. pat परीक्षा आपण इयत्ता आठवीची उत्तरपत्रिका आपण पूर्ण चेक करून घेतलेली. तर विद्यार्थी मित्रांनो कळवा का तुम्हाला आपल्या चॅनलचा आपल्या व्हिडिओचा फायदा झाला का नाही, आणि आपल्या चॅनल एकदा तुम्ही सबस्क्राईब पटापट करून घ्या मित्रांनो. बघा अजिबात काहीच करू नका, सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट कळवा. तुम्हाला राखी बाकीचे राहिलेले सगळे विषय असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, विज्ञान असेल, सर्व विषयाचे तुम्हाला I am P notes देणार आहे. आणि ते जर पाहिजे असेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून द्या मित्रांनो. आणि एकदा कमेंट नक्की कळवा का तुमचा टाइम टेबल कधी आहे, कोणते पेपर कोणत्या दिवशी आहे. तर भेटूया आता विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. चांगला अभ्यास करा आणि काळजी घ्या विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सर्वांनी do not forget चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका, कारण मी I am P प्रश्न टाकले, बरेच विद्यार्थी मला कॉल करतात, मेसेज करतात आणि मी व्हिडिओ टाकून दिलेले असतात तरी पण त्यांना सापडत नाही. का? कारण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला समजत नाही का व्हिडिओ आपला कुठे. तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ तिथे दिसणार आहे. आणि प्रत्येक व्हिडिओ चेक करा, नीट पॉज करा आणि व्यवस्थित नोट्स काढून घ्या, ठीक आहे. घ्या काळजी, आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.